कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाडमधील ऐतिहासिक किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या महाड रायगड रस्त्याचं काम गेली अनेक वर्षांपासून सुरू आहे. धीम्या गतीनं सुरू असलेल्या या कामामुळे येणाऱ्या पर्यटकांना आणि ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक ठिकाणी घाई करून केलेल्या कामामुळे कामाचा दर्जा याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. लाडवली येथे ऐन पावसाळ्यात पुलाचं काम अपूर्ण अवस्थेत ठेवल्याने या परिसरातील नागरिकांचे हाल झाले होते. काही दिवस हा मार्ग बंद ठेवण्याची वेळ महामार्ग विभागावर आली होती. आत्ताही नातेखिंड ते लाडवली दरम्यान रस्त्याचं काम अपूर्ण अवस्थेत आहे. यामुळे वाहनांचं नुकसान होत आहे आणि धुळीमुळे वाहन चालक, किल्ले रायगडकडे येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटक, ग्रामस्थांकडून ठेकेदार कंपनीच्या कामावर संताप व्यक्त केला जातोय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये महाड ते रायगड रस्ता आज अनेक वर्ष असं रखडलेला आहे आणि कामं किती अपूर्ण अवस्थेत आहेत. हे एकंदरीत हे काम एक वर्षाच्या आतमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण आज तयार झालेलं नाही. पावसाळी लोकांचे अनेक हाल झालेले आहेत, हे सर्वांनी पाहिलेले आहे. तरी सुद्धा या कामाला आजपर्यंत गती सुद्धा नाही. अनेक ठिकाणी मोऱ्या खोदून तशाच ठेवलेल्या आहेत. तरी शासनाने यामध्ये लक्ष घालून ताबडतोब हा दोन तीन महिन्यामध्ये रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे, अन्यथा पुढील मे महिन्यामध्ये पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होऊन या विभागाच्या अनेक हाल होतील आणि हा रस्ता पाण्याखाली जाईल, मोऱ्या तुटुंब पाण्याने भरतील आणि गेल्या वर्षीची आठवण पुन्हा येईल. म्हणून सर्व शासनाला आणि सर्व जे काही का कामगार आहेत त्यांना विनंती आहे कॉन्ट्रॅक्टरना की ताबडतोब हा रस्ता पूर्ण करावा, दोन ते तीन महिन्यामध्ये हा पावसाच्या अगोदर मार्गी लागावा अशी, अन्यथा विभागातील अनेक लोक या रस्त्यावर उभे राहतील.